राम राम शेतकरी मित्रांनो. मित्रांनो, काल केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी बजेट सादर केले. यंदा मात्र काही महाराष्ट्रासह इतर राज्यातील शेतकऱ्यांची घोर निराशा झाल्याचे यामध्ये दिसून आलेले आहे. काही निवडक गोष्टी वगळल्या तर शेतकऱ्यासाठी बजेटमध्ये काय असा उपरोधिक प्रश्न उपस्थित झालेला आहे. त्यातही गेल्या अनेक महिन्यापासून ज्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांना आर्थिक संकटाला सामोरे जावे लागत आहे त्या शेतकऱ्यांकरता विशेष तरतूद होईल अशी आशा होती. मात्र कांदा उत्पादक शेतकऱ्यांना यंदाच्या बजेटमध्ये कुठे स्थान मिळाले नाही. यावर महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे अध्यक्ष भारत दिगोळे यांनी एक प्रतिक्रिया ही दिलेली आहे. काल सादर झालेल्या केंद्र सरकारचा अर्थसंकल्प म्हणजे कांदा उत्पादक शेतकऱ्यांची उघड फसवणूक आहे. कधीतरी शेतकऱ्यांच्या कांद्याला भाव वाढले की क्षणात कांदा निर्यात बंदी, निर्यातीवर कर आणि विविध अटी शर्ती लावून शेतकऱ्यांचे उत्पन्न रोखायचे. आणि आज जेव्हा गेल्या अनेक महिन्यापासून कांद्याला अत्यल्प बाजारभाव मिळत असल्याने कांदा उत्पादक शेतकरी आर्थिक कोंडीत सापडला आहे, कांद्याला मातीमोल भाव मिळतो आहे, तेव्हा या अर्थसंकल्पात शेतकऱ्यासाठी कवडीचीही तरतूद नाही. हा अर्थसंकल्प शेतकरी विरोधी मानसिकतेचा जिवंत पुरावा आहे. केंद्र सरकारने कांदा उत्पादक शेतकऱ्यांना पूर्णपणे वाऱ्यावर सोडले असून त्यांच्या उत्पादन खर्चाकडे, वाढत्या मजुरीकडे, खत बियाण्याच्या महागाईकडे आणि कर्जाच्या ओझ्याकडे जाणीवपूर्वक डोळेझाक केलेली आहे. भाव नियंत्रणाच्या नावाखाली शेतकऱ्यांना बळी देणाऱ्या सरकारने आज कांदा उत्पादकाच्या जखमेवर मीठ चोळण्याचे काम हे केलेले आहे. शेतकऱ्यांच्या घामाच्या प्रत्येक थेंबाची किंमत शून्य मानणाऱ्या या धोरणाविरोधात कांदा उत्पादक शेतकऱ्यांमध्ये प्रचंड संताप आहे. जर केंद्र सरकारने तात्काळ कांदा उत्पादकासाठी थेट आर्थिक तरतूद, भाव हमी हमीभाव आणि निर्यात धोरणात स्थैर्य दिले नाही तर हा संताप रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा त्यांनी यावेळी दिलेला आहे. मित्रांनो, आपल्या लक्षात आलं असेल, शेतकऱ्यासाठी काही बाबी वगळल्या तर कांदा उत्पादकासाठी अशी ठोस काही निर्णय या अर्थसंकल्पामध्ये शेत सरकारच्या वतीने घेण्यात आलेला नाही आणि त्यावरती महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष भारत दिगोळे यांनी ही ज्वलंत प्रति प्रतिक्रिया ही त्या अर्थसंकल्पावरती दिलेली आहे. तर मित्रांनो, आपली काय प्रतिक्रिया आहे कमेंट बॉक्समध्ये आपल्याला नक्की ती टाकायची आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.